Audio Jungle.
महाराष्ट्रामध्ये गेले 6 महिने अवकाळी पाऊस चालू आहे. महाराष्ट्रातील शेतकरी या पावसामुळे हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पुराने शेतकऱ्याचे नुकसान झालेले असताना देखील सरकारने कुठल्याही पद्धतीची मदत आतापर्यंत शेतकऱ्याला केलेली नाही. याच मागण्यांकरता माननीय bacchukadu यांनी नागपूरला आज एल्गार मोर्चाचे आयोजन केले होते. या एल्गार मोर्चामध्ये शेतकरी समाज मोठ्या प्रमाणात सहभागी झाला. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नागपूरच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले असताना देखील सरकारने कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्याची मदत केली नाही. शेतकऱ्याचा कुठलाही माल MRPच्या भावामध्ये खरेदी करत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे. या आक्रोशाचाच नतीजा म्हणजे आज नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी एका जागी झालेले आहेत आणि बच्चूभाऊ आजपासून nagpur शहरामध्ये उपोषणाला बसणार आहेत. राज्यभरातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात बच्चूभाऊंना पाठिंबा असून देखील सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या, मुख्य मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांचा माल जो आहे MRPच्या भावामध्ये सरकारने खरेदी करावा, पण कुठल्याही प्रकारे MRPच्या भावामध्ये शेतकऱ्याचा माल खरेदी होत नसल्यामुळे ज्या सोयाबीनला 6000 भाव असायचा त्या सोयाबीनला फक्त 3800 रुपये ते 2800 रुपये असा भाव मिळत आहे. तुरीला बी कमीत कमी 7000च्या वरून भाव असायला हवा होता, पण राज्य सरकारमध्ये तुरीला देखील भाव नाही आहे. मग शेतकऱ्याने पिकवायचे काय आणि शेतकऱ्याने खायचे का, हा प्रश्न शेतकऱ्यापुढे पडलेला आहे. ऐन दिवाळीच्या काळात देखील शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीची मदत maharashtra गव्हर्नमेंट कडून झालेली नाही. maharashtra गव्हर्नमेंट शेतकऱ्याच्या अकाउंटला 18,000ची मदत जमा करणार होतं, पण हेक्टरी 18,000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला अद्यापही जमा झालेले नाही आहेत. या कारणास्तव शेतकऱ्यांनी जे नागपूरमध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं, आज त्या मोर्चाचा पहिला दिवस आहे. bacchukadu यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना जी मदत सरकारने जारी केलेली आहे ती मदत तात्काळ शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा करावी आणि जो माल आहे, सोयाबीनचे जे भाव आहेत, सोयाबीनचे भाव MRPच्या भावाने खरेदी करावे, कापसाला योग्य दर द्यावा, ऊसामध्ये जी कपात केलेली आहे गव्हर्नमेंटनं त्या कपातीला देखील रद्द करावे, अशी बच्चूभाऊंची आज मागणी आहे. विविध मागण्यांसाठी आज बच्चूभाऊ नागपूरमध्ये उपोषणाला बसले. महाराष्ट्रातून अनेक शेतकरी आपले ट्रॅक्टर